जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही लोहगड किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आलेलो आहोत. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला सातवाहन बहामनी राज्याच्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ 2000 वर्षापूर्वी या किल्ल्याची निर्मिती झालेली आहे. हा किल्ला मोगलांकडे 1596 साली आला आणि 1596 सालानंतर तो 1637 पर्यंत मोगलांकडे होता. त्यानंतर तो आदिलशाहीत आला आणि आदिलशाहीत आल्यानंतर या लोहगड किल्ल्याला शिवाजी महाराजांनी स्वराज्य ज्यावेळेस स्थापन केलं 27 एप्रिल 1645 साली, आणि त्यांनी सुरुवातीच्या काळात जे काही गड घेतले ते तोरणा असेल, सिंहगड असेल, राजगड असेल, या किल्ल्यांबरोबरच पहिल्या 3 वर्षामध्ये हा लोहगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांच्या बरोबर घेतलेला हा लोहगड किल्ला आहे. साधारण 1648 साली हा किल्ला स्वराज्यामध्ये आला आणि या किल्ल्याची ही अभेद्यता पाहता आणि या किल्ल्याचं एक वज्र रूप पाहता छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर आपल्या स्वराज्यातील सर्व धन संपत्ती या किल्ल्यावर ठेवली होती. एका अर्थाने हा किल्ला म्हणजे स्वराज्याचा खजिना होता. या किल्ल्यावर आल्यानंतर हा एक छान मस्तपैकी ट्रेकिंगचा किल्ला आहे. लोणावळ्यापासून अगदी 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे आणि याच्या बाजूलाच या बाजूला विसापूरचा किल्ला आहे. तो किल्ला सुद्धा अतिशय ट्रेकिंगच्या किंवा जे ट्रेकर आहेत त्यांच्यासाठी अतिशय सुंदर आहे. या बाजूला तिकोना नावाचा किल्ला आहे, तो इथून जवळच आहे. त्यानंतर तुंग नावाचा समोरचा जो किल्ला दिसतोय तो तुंग नावाचा किल्ला सुद्धा आहे आणि त्या बाजूला एकविरा आईचं मंदिर आहे. तिथं कारले लेणी आहेत, भाजी लेणी आहेत, पवना डॅम आहे. सुंदर पवना डॅमचा एक छान नजारा या किल्ल्यावरून तुम्हाला दिसतोय. आपण ज्यावेळेस महादरवाज्यात येतो मित्रांनो, ह्या ठिकाणी महादरवाजा आहे, लोहगडाचा हा महादरवाजा आहे आणि या महादरवाज्यातनं ज्यावेळेस आपण आत येतो त्यावेळेस एक गोल घुमटाची तुम्हाला इमारत समोर दिसेल. तिथं कबर म्हणलेला आहे, मकबरा म्हणलेला आहे, परंतु तो स्थापत्यशास्त्रात वरचा घुमट सोडता हे संपूर्ण स्थापत्यशास्त्र हे हिंदू धर्मानुसार एक शिवालय असल्यासारखं आहे, महादेवाचं मंदिरासारखं आहे. परंतु तो वरचा घुमट असल्यामुळं त्याला मकबरा म्हटलेला आहे. आणि त्याच्या समोर आल्यानंतर हे एक नंदी महादेवाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर देखणं छान असं महादेवाचं मंदिर आहे. मावळ्यांनो, ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये हा शंभू महादेवाचा नंदी अतिशय देखणा आहे आणि समोर जर तुम्ही पाहिलं तर अतिशय देखणी अशी शिवपिंड, महादेवाची पिंड आहे. अतिशय सुंदर आहे, प्रसन्न वातावरण आहे आणि ही पिंड साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पिंडीचं दर्शन घेतलं ती ही पिंड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तकी जो आबीर लागला तो अबीर आणि बुक्का याच पिंडीवर लावला. याच्या समोर जर आलं की इथं त्रिंबक तलाव आहे. या त्रिंबक तलावा अतिशय देखना स्थापत्यशास्त्राचं उदाहरण असणारा हा त्रिंबक तलाव. या तलावातच त्यावेळेच सर्व गडावर असणाऱ्या गडकरी लोक जे असतील, मावळे असतील, त्या मावळ्यांच्या पाण्याचं जलव्यवस्थापन या कडावून केलं जात होतं. समोर गेल्यानंतर एक विंचूकडा आहे. तो विंचवाच्या नांगीसारखा असल्यामुळे त्याला विंचूकडा म्हटलं जातं. आणि समोर ते दिसतात तिथे एक मकबरा आहे. अशा प्रकारे हा गड सुंदर अशी फुलांची इथं आरास झाली. आपण जसं कास पठार महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे फुलांच्या सौंदर्यासाठी, तसं या गडावर सुद्धा अतिशय पिवळी धमक फुलं आता सध्या उमललेली आहेत. या गडाचं दर्शन घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने हा पावन झालेला किल्ला आहे. आणि या किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी, या किल्ल्याची माती आपल्या कपाळाला लावण्यासाठी नक्की सर्वांनी एक दिवस आयुष्यातला काढून हा गड पाहावा. अतिशय सुंदर, आयुष्यामध्ये एक ऊर्जित अवस्था निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी जो काही स्वराज्याचा संदेश दिला, छोटं का असेना परंतु आपलं एक स्वराज्य असावं हे आजच्या तरुणांच्या मनामध्ये बिंबवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विचार आपल्या तरुणांच्या मनामध्ये बिंबवण्यासाठी एक दिवस या शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण नक्की यावं. या लोहगडच्या आसपास असणारे सर्व किल्ल्यांचे पदभ्रमण आपण करावं. विसापूर असेल, तुंग असेल, तिकोना असेल, या सर्व गड किल्ल्यांना आपण या ठिकाणी यावं. आणि सर, हा तलावाचा एक सुंदर विहंगम दृश्य आपण जवळून आपल्या मावळ्यांना दाखवूया. बघा, अतिशय सुंदर स्वच्छ पाणी या ठिकाणी आहे आणि ही स्थापत्यशास्त्राचा अतिशय उत्तम नमुना आहे. जुन्या काळात विहिरी बारवा ज्या असायच्या त्या ह्या पद्धतीने असायच्या. या विहिरीमध्ये उतरण्यासाठी एका बाजूने पायऱ्या असायच्या आणि त्या पायऱ्याच्या माध्यमातून खाली उतरलं जायचं आणि पाणी घेतलं जायचं. या गडावर असणाऱ्या सर्व लोकांची पाण्याची व्यवस्था या टाक्यातून, या तलावातून केली जायची. या तलावाला त्र्यंबक तलाव असं नाव दिलेलं आहे. खूप छान आहे. धन्यवाद मित्रांनो.